समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सामाजिक कार्यकर्ते व कामगार नेते संजय कांबळे यांना क्रांतीज्योती महात्मा फुले समाज गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कास्ट्राईब नेते नामदेवराव कांबळे यांच्या हस्ते कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य सांगली जिल्ह्याच्या वतीने हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, श्रमिक, कष्टकरी कामगारांच्या न्याय हक्कासाठी सामाजिक लढा देण्यासाठी नेहमी अग्रेसर असणारे आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश आंदोलन पश्चिम महाराष्ट्र उपकार्याध्यक्ष आणि वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा संपर्क प्रमुख कामगार नेते माननीय संजय भूपाल कांबळे साहेब यांनी केलेल्या विधायक कार्याची दखल घेऊन त्यांना दिनांक तीन जानेवारी सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार विजेते नामदेवराव कांबळे कास्ट्राईब नेते यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आकाश तांबे अध्यक्ष कास्ट्राईब शिक्षण संघटना महाराष्ट्र राज्य, प्राध्यापक बाजीराव प्रज्ञावंत वरिष्ठ उपाध्यक्ष, रवींद्र पालवे सरचिटणीस, विष्णू माने माजी नगरसेवक, अनिता प्रज्ञावंत, संगीता कांबळे, अवंतिका वाघमारे, मंगल कांबळे, अनिल मोरे सर, युवराज कांबळे, संदीप कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत माळी मंगल कार्यालय, विश्रामबाग, लक्ष्मी मंदिर जवळ, कुपवाड रोड, सांगली या ठिकाणी कास्ट्राईब नेते नामदेवराव कांबळे यांच्या हस्ते कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य सांगली जिल्ह्याच्या वतीने क्रांतीज्योती महात्मा फुले समाज गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हाध्यक्ष प्रमोद काकडे व संघटनेच्या सर्व पदाधिकारी यांनी उत्कृष्ट पद्धतीने केले. या प्रसंगी कास्ट्राईब शिक्षक संघटना सर्व सदस्य, शिक्षक बंधू आणि भगिनी तसेच समाजातील प्रतिष्ठित नागरिक आवर्जून उपस्थित होते. फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील निष्ठावंत कार्यकर्ते संजय कांबळे यांना क्रांतीज्योती महात्मा फुले समाजगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.